रामकृष्ण हरिमाऊली. आज आहे आषाढी एकादशी. आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या धर्मामध्ये बऱ्याच संत लोकांनी, पंत लोकांनी, महंत लोकांनी, साधू संतांनी आजच्या दिवसाचं, पांडुरंग परमात्म्याचं, पंढरीचं वर्णन आपापल्या अनुभवाच्या जोरावरती, आपापल्या बुद्धीच्या जोरावरती, आपापल्या अभ्यासाच्या जोरावरती, आपापल्या अनुभवाच्या जोरावरती, बळावरती वर्णन केलेलं आहे. चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, पंढरी माझे माहेर साजनी. तीर्थांचे जे स्थळ आणि वृत्तांचे जे फळ, ब्रह्म ते केवळ पंढरी. महाराज म्हणतात, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आपल्या सर्वांचं दैवत, सर्वांचा पिता, सर्वज्ञ पांडुरंग परमात्मा हा पंढरीमध्ये, पंढरपुरामध्ये स्थित आहे. कटेवरती, विटेवरती हात देऊन साक्षात आपल्या भक्ताचं स्वागत करतो आहे, वाट बघतो आहे, दर्शन देण्यासाठी स्थित आहे, तयार आहे. आज आजच्या दिवशी, आजच्या या पवित्र मुहूर्तावरती महाराष्ट्रामधनं, दुसऱ्या राज्यामधनं बऱ्याच छोट्या मोठ्या नावलौकिक नावास आलेल्या संतांच्या, थोर पुरुषांच्या पालख्या ह्या पंढरपुरामध्ये येत असतात आणि हजारो लाखो लोक आज पांडुरंगाच्या दर्शनासाठी तल्लीन असतात आणि पांडुरंगाच्या चरणावरती मस्तक आपलं नतमस्तक करत असतात. मग ती पालखी योगीराज राजयोगी चक्रवर्ती सम्राट भगवान श्री ज्ञानेश्वर माऊलींची असेल, त्यांचे बंधू श्री गुरु तथा थोरले बंधू निवृत्तीनाथांचे असेल, सोपान काकांचे असेल, राजसकन्या मुक्ताबाईंचे असेल, नरसीचे आमचे नामदेव महाराज असतील, पैठणचे आमचे शांतिब्रह्म एकनाथ बाबा असतील, शेगावीचे संत गजानन बाबा असतील, अशा असंख्य महाराष्ट्रामधनं आज दिंड्या, पालख्या पायी पायी पांडुरंगाच्या दर्शनासाठी, पांडुरंगाचं मुख बघण्यासाठी, पांडुरंगाचा तो पवित्र असा कळस बघण्यासाठी पंढरीकडे वाटचाल करत असतात.
त्यानिमित्त तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पांडुरंग परमात्मा तथा विटेवरची माऊली आणि आळंदीतली सुद्धा माऊली तुम्हा आणि मला आपणा सर्वांना सुख, समृद्धी, सद्बुद्धी, योग्य विचार, सत्सत विवेकबुद्धी देवो हीच पांडुरंग परमात्म्याच्या चरणी मनभावे प्रार्थना. रामकृष्ण.